Pune Mula आणि मुठा या दोन प्रमुख नद्यांच्या किनाऱ्यावर वसलेलं हे शहर. दिवसागणिक बदलणाऱ्या जगाप्रमाणे हे पुणेही प्रचंड मोठ्या प्रमाणात बदललं. बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या या शहरात जसजशी वाढत गेली तसतसं विकासाच्या नावाखाली या शहरात मुळा मुठा नदीपात्रात तयार झालेल्या इमारतींची संख्याही वाढली. या सगळ्या इमारती निर्माण व्हायला अनेक वर्ष उलटून जावी लागली. मात्र या सगळ्या नदीपात्रात झालेल्या चुकीच्या बांधकामाचा फटका पुणेकरांना अवघ्या एका दिवसात बसला. 24 आणि 25 जुलै रोजी पुण्यात प्रामुख्यानं धरण क्षेत्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. यामुळं खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग मुळा आणि मुठा या नदीत करण्यात आला. याचा परिणाम नदीकाठी वसलेल्या सिंहगड रोड, निंबजनगर, एकतानगर या भागात पाहायला मिळाला. नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. या सगळ्या पूरजन्य परिस्थितीमुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान आणि हाल झाले. अशावेळी पूरग्रस्त नागरिकांच्या समस्या आणि मागण्या जाणून घेण्यासाठी थेट नागरिकांच्या दारात जाणारे पहिले नेते होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे. रविवारी 28 जुलै रोजी राज ठाकरे यांनी सिंहगड रोडवरील निंबजनगर आणि एकतानगर भागात निर्माण झालेल्या पूरजन्य परिस्थितीची पाहणी करत नागरिकांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या सगळ्या मागण्या राज ठाकरेंनी ऐकून घेतल्या आणि या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन राज ठाकरेंनी नागरिकांना दिलं. मात्र 28 जुलैला राज ठाकरेंनी पाहणी दौरा केला. त्यानंतर परिसरातील नागरिकांशी मनसे सोशलनं थेट संवाद साधला. यावेळी नागरिकांनी सगळेच राजकारणी पाहणी करून जातात, मात्र कोणी मदत करत नाही अशी भावना व्यक्त केली होती.
पाणी म्हणजे काय, बरेच लोक येऊन गेले गेले गेले. त्यांनी पण सांगितलं आम्ही बघतो, आम्ही बघतो, आम्ही फोन केले, गाड्या बोलवल्या आहेत. अरे नुसत्या गाड्या बोलून चिखल एवढा ढिगारा उचलून त्यांनी त्यांचे फक्त फोटो काढून येऊन गेले गेले. जे आम्हाला मदत व्हायला पाहिजे, जे आम्हाला सहकार्य व्हायला पाहिजे, त्या सहकार्याबद्दल कोणीच बोलत नाही आमच्याशी त्या गोष्टी बोलण्याकरता.
ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर प्रशासनाला सूचना देण्यासाठी पुण्याच्या पालकमंत्र्यांना एका दिवसात मुंबईहून पुणे गाठायला लागलं. विविध सत्तेत असणाऱ्या महायुतीच्या नेत्यांकडून या परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावर ढकलण्यात आली, तर विरोधातील महाविकास आघाडीनं याचं खापर महायुती आणि प्रामुख्यानं भाजपवर फोडलं. मात्र एकमेकांवर टीका करताना आणि या परिस्थितीची जबाबदारी ढकलत असताना गेली अनेक वर्ष आपण पुणे शहराचे पालकमंत्री आहोत याचा अजित पवारांना विसर पडलाय का? आणि पुण्यातील पत्रकार परिषदेत माहिती देताना आणि सत्ताधाऱ्यांना टोमणे मारताना अडीच वर्ष आपण महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री होतो, शिवाय आपले वडील उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते याचा आदित्य ठाकरेंना विसर पडलाय का, असा सवाल या नेत्यांकडे बघून उपस्थित होतो. मात्र हे सगळं आरोप प्रत्यारोपांचं राजकारण एका बाजूला सुरू असताना राज ठाकरे यांनी पुण्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
मुख्यमंत्र्यांशी या परिस्थितीबाबत चर्चा करताना राज ठाकरे यांनी नागरिकांच्या मागण्या आणि नागरिकांनी दिलेली निवेदनं मुख्यमंत्र्यांसमोर ठेवले आणि या परिस्थितीवर सरकारनं लवकरात लवकर ठोस पावलं उचलावी अशी विनंती केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मागणीनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील पूरस्थितीत दगावलेल्या दोन तरुणांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाखांची आर्थिक मदत आणि कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याचा निर्णय घेतला. सोबतच नागरिकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे आदेश मुख्यमंत्र्यांनी स्थानिक प्रशासनाला दिले. केवळ मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला म्हणून राज ठाकरे शांत बसले नाहीत, तर आपल्या नवनिर्माण यात्रेच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ करण्यापूर्वी राज ठाकरे पुन्हा एकदा 4 ऑगस्ट रोजी पुण्यात आले. पुण्यातील स्थानिक प्रशासनासोबत राज ठाकरेंनी चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज ठाकरेंनी पुन्हा एकदा एकता नगर भागात जाऊन नागरिकांशी संवाद साधला.
त्याप्रमाणे माझी कालच थोडा मोठा हा जो कॉरिडॉर जो आहे यातल्या इलिगल गोष्टी बाजूला सारणे, काढणे, त्याचं काम तरी स्वतः सुरू झालेलं आहे. दुसरा विषय होता की रिडेव्हलपमेंटचा, आणि रिडेव्हलपमेंटचा विषय अडला होता. फक्त तुम्हाला FSI मिळत नाही या गोष्टींसाठी कोणी तिथे रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही, परंतु या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जादा FSI वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की इथे जर FSI वाढला तर रिडेव्हलपमेंट होऊ शकेल आणि त्या प्रकारची पावलं मला असं वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये घेतली जातील. त्याप्रमाणे तुमच्या इकडची सगळी रिडेव्हलपमेंट, इथे जवळपास 3 लाख नागरिक राहतात, तर या नागरिकांसाठी म्हणून ती रिडेव्हलपमेंट होईल. तिसरा विषय होता तो म्हणजे तुमची जी वाहनं आहेत, जी वाहनं या पाण्याखाली गेली आणि इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला इन्शुरन्स देत नाहीयेत, तर कालच मुख्यमंत्र्यांनी पुणे महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर या दोघांनाही सांगितलेलं आहे की इन्शुरन्स कंपन्यांबरोबर बोलून घ्यायचंय आणि त्या इन्शुरन्स कंपन्यांकडनं सगळ्या व्हेकल्स जे आहेत याचा इन्शुरन्स लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे त्या सर्व नागरिकांना देण्यासाठी म्हणून. आणि मुळा मुठा रिव्हरफ्रंटचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवरती पुण्यामधले जे नागरिक, तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल, पुढची डेव्हलपमेंट होईल, तोपर्यंत ती होणार नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे. तर त्याच्यामुळे या 4-5 गोष्टी महत्वाच्या झालेल्या आहेत. जी 2 मुलं गेली ज्यांना शॉक बसला आणि दोन मुलं गेली, त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती काही बिचारी परत नाही येऊ शकत, परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये 10-10 लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवलाय. तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर त्यातला एक जो त्यांचा भाऊ होता, जो बरोबर तिकडे होता, त्याला देखील सरकारी कुठच्या तरी खात्यामध्ये नोकरी संदर्भामध्ये त्याचा पण विषय हा काल मार्गी लागलेला आहे.
राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर एकता नगरमध्ये नागरिकांशी संवाद साधल्यानंतर परिसरातील नागरिकांनी खुल्या मनानं राज ठाकरेंचे आभार मानले आणि राज ठाकरे इतरांपेक्षा कसे वेगळे राजकारणी आहेत हे मान्य केलं.
राजसाहेब गेल्या रविवारी आले, त्यांनी आमच्या बातम्या सगळ्या, आमच्या माहिती सगळी म्हणणं सगळं ऐकून घेतलं. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांशी आणखी इतर राजकीय नेत्यांशी चर्चा करून या रविवारी ते आमच्याकडे परत आले आणि त्याच्यावर मी योग्य तो उपाययोजना लवकरात लवकर करीन असं म्हणाले. तर जे नेते आहेत ते येऊन गेले, नाही असं नाही, येऊन गेले, आमची माहिती सांगून गेले आणि अजून परत त्याच्यावर काय झालंय, तुमचं उपाययोजना काय केलं हे आम्हाला सांगितलेलं नाही.
पुण्यात उद्भवलेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत कोणत्याही राजकीय फायद्यासाठी एकमेकांवर टीका करण्यापेक्षा नागरिकांचे प्रश्न सोडवणं हेच ध्येय या काळात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी डोळ्यासमोर ठेवलं आणि या परिस्थितीत काम केलं. आजवरच्या महाराष्ट्राच्या इतिहासात पावसात भिजत आपल्या पक्ष आणि उमेदवारांसाठी सभा घेणारे अनेक राजकीय नेते महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिले. मात्र अंगावर धोधो पाऊस कोसळत असताना, कोणत्याही संविधानिक पदावर बसलेले नसताना नागरिकांच्या दारात जाऊन त्यांच्या मागण्या जाणून घेणारं, त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणारं आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुन्हा नागरिकांच्या दारात उभं राहणारं संवेदनशील नेतृत्व राज ठाकरेंच्या रूपानं आज उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय.